मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका 2022ला होणं अपेक्षित होतं. मार्च ते जून 2022 मध्ये या निवडणुकांच्या, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी वेळेत झाली असती तर मुंबई महानगरपालिका निवडणूक मुंबईकरांच्या अडचणी दूर करण्यासाठी वेळेत झाली असत्या. पण तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेवर प्रशासक बसवण्याचा निर्णय केला, वेळेत निवडणुकांची तयारी केली नाही. नंबर 1. नंबर 2, नवीन कुठली जनगणना किंवा अन्य कुठलेही कारण समोर नसताना प्रभागाच्या रचनेमध्ये वाढ आणि बदल हे अकारण केलं आणि निवडणुका पुढे जातील याचा प्रयत्न त्यांनी केला. याचं सर्वस्वी पाप उद्धवजींचं आहे. आणि मग नंबर 3, ज्या वेळेला त्यानंतरच्या सरकारने 227 वरच निवडणुका वॉर्डांच्या करायच्या, त्याला न्यायालयात आव्हान उद्धवजींच्याच पक्षाने दिलं, तिथे वेळ काढला. आणि आता निवडणूक चिन्ह आणि पक्षाचं नाव या विषयावर परत न्यायालयात गेले. खरं तर याआधी 2 निवडणुका, लोकसभा आणि विधानसभा, दोन्हीही उबाठा गट आणि चिन्ह घेऊन लढले. आता ही तिसरी निवडणूक अकारण त्या विषयावर न्यायालयात जाणं, याचा अर्थ प्रशासक नेमल्यापासून न्यायालयात जाणं आणि वेळेत निवडणुकांची तयारी न करण्यापासून या पद्धतीचे दावे दाखल करणं, उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष मुंबईच्या निवडणुका होऊच नयेत याचा सातत्याने का प्रयत्न करतोय, हा आमचा सवाल आहे. मुंबईकर, मुंबईवासी त्यांच्या अडीअडचणीला नगरसेवक हवेत. आपल्या प्रशासकीय आणि अन्य आपल्या असलेल्या संविधानिक व्यवस्थेत नगरसेवक हे पद, हे कर्तृत्व आणि अशा व्यक्ती या महत्वाच्या मुंबईकरांना वाटतात. पण जाणून बुजून उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष निवडणुका विलंबित करण्याचा प्रयत्न करतायत. रोज नवनवीन हातखंडे, आता टाकलेला दावा सुद्धा त्यातलाच भाग आहे. आणि म्हणून आमचं मत आहे, करून दाखवलं म्हणणारे आता पळून दाखवलं करतायत, निवडणुकांपासून पळ काढतायत. उद्धव ठाकरेंचा पक्ष निवडणुकाला घाबरतोय आणि म्हणून निवडणुकीआधी तीन पक्षाशी, तीन पक्षांबरोबर राहून यश मिळणार नाही म्हणून आता अन्य कुठल्या पक्षाशी, ते वारी करतायत आणि निवडणुका पुढे ढकलण्याचे कायदेशीर पेच निर्माण करतायत. करून दाखवलं म्हणणारे पळून दाखवतायत.
आशीष जी, जिस तरीके से
मराठी होते.
सर, दिशा सालियन प्रकरणी पोलिसांनी काल प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे. त्यात म्हटलंय की दिशा सालियनची हत्या झालेली नाही आणि मृत्यूपूर्वी सामूहिक अत्याचार झालेला नाही. मात्र भाजपच्या काही नेत्यांनी गंभीर आरोप केलेले होते. या प्रकरणी काय सांगाल?
माझी भूमिका पहिल्या दिवसापासूनच आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी व्यक्तिगत व्यक्तित्वाच्या वर किंवा व्यक्तिगत आरोपांवर कधीच बोलत नाही, कधीच आरोप करत नाही. मी या विषयावर कधीच बोललेलो नाही, कधीच आरोप केलेले नाही. आजही त्या विषयावर मी प्रतिक्रिया देणार नाही. जर पोलिसांनी त्यांचा रिपोर्ट दिला असेल तर न्यायालय त्याच्यावर निर्णय करेल आणि अवाजवी कोणाला व्यक्तिगत आयुष्यात त्रास व्हावा अशी भूमिका माझी नाही, पक्षाचीही नाही.
सर, मनीषा कायंदेंनी काल एक दावा केलेला आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये अरबी मनुष्यवाद घुसलेला आहे. तर तुम्ही कसं बघता त्यांना या गोष्टी समर्थन करा तुम्ही दाव्याचं?
त्यांनी याबद्दलची माहितीच सभागृहात ठेवली आहे, त्यांनी या पद्धतीची माहिती माध्यमांसमोर ठेवली आहे, त्यांनी काही संस्थांची नावं दिली आहेत, त्यांनी काही व्यक्तींबद्दल आक्षेप दिले आहेत. मला वाटतं या सगळ्याची चौकशी जरूर झाली पाहिजे, कारण आमच्या वारीची परंपरा ही केवळ महाराष्ट्र राष्ट्र नाही, आंतरराष्ट्रीय भक्ती मार्गाची आहे आणि त्या वारीमध्ये गैरसमज, गैरमतलब आणि गैरप्रकार वैचारिक होणार असतील तर त्याची शंका निर्माण झाल्यानंतर दूर झाली पाहिजे, यासाठी चौकशी झाली पाहिजे.
तर भाजपवरती राऊतांनी आरोप केलेला आहे की ज्यांच्यावरती गुन्हे दाखल करतात, ज्यांच्यावरती आरोप करतात, त्यांनाच पुन्हा पक्षामध्ये घेतात, असा भाजप आहे.
हिंदी भाषेसंदर्भात फक्त नरेंद्र जाधवच काय?
संजय राऊत यांना कुठल्या तोंडाने बोलायचा अधिकार आहे की संजय राऊत तुम्ही आणि उद्धवजी तुम्ही आणि तुमचा पक्ष आरोप झालेल्याचे नाही, बॉम्बलास्ट जशा केसमध्ये जे चार्जशीट झाले, मुंबईतल्या सामान्य माणसाचा बळी घेतला, त्यात जे चार्जशीटेड झाले आणि नंतर न्यायालयाने दोषी ठरवले, ते दोषपात्र शिक्षापात्र बॉम्ब ब्लास्ट मधल्या आरोपींबरोबर तुम्ही प्रचार आणि पक्षात घेता. तुम्ही दुसऱ्याला काय प्रश्न विचारणार? तुम्ही आम्हाला प्रश्न विचाराल तर तुमच्या चेहऱ्यावर चिखल उडेल.
पुण्यामध्ये जलसंपदा विभागाच्या जमिनी लाटल्या जात आहेत.
सर, हिंदी भाषेसंदर्भात नरेंद्र जाधव,
व्यावसायिक बीजी शिर्के यांनी कॅनॉल बुजवून स्वतःच्या बांधकामासाठी रस्ता करून ती जमीन जी हडपली असा एक प्रकार समोर आलेला आहे.
नाही, मला याची माहिती नाही, माहिती घेऊन बोलावं लागेल.
हिंदी भाषेसंदर्भात नरेंद्र जाधवच काय, आम्ही कोणत्याही समितीचा अहवाल स्वीकारणार नाही अशी भूमिका आज संजय राऊत यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणे आम्ही
नाही, पण त्यांना विचारतोय कोण?
ते अहवाल स्वीकारतील नाही स्वीकारतील, संजय राऊतांना विचारतंय कोण? मराठीबद्दल कट्टर आणि हिंदुस्थानी भाषेबद्दल प्रखर ही भाजपची भूमिका आहे. मराठीबद्दल कट्टर आणि विद्यार्थी हितांबद्दल खंदे समर्थक हीच आमची भूमिका आहे. राज्य सरकार अशा तकलादू वक्तव्य करणाऱ्या गोष्टींना भीक घालत नाही.
पण दीपक पवार या संदर्भात म्हणत आहेत की नरेंद्र जाधव हे सध्याला राज्यसभेवर आहेत आणि ते संघाच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे आम्हाला ते नको आहेत असं.
सर, वारीमध्ये जरी सर, शेलार सर,
बघा, मला व्यक्तिगत आता तुम्ही ज्यांचं नाव घेता त्यांच्यावर बोलायचं नाहीये. जरूर मराठीचा आग्रह धरा, जरूर तो आग्रह योग्य आहे. आमच्या भूमिका मराठीच्याच आहेत. विषयाला विपर्यास आणि फाटे फोडण्याचे धंदे या लोकांनी बंद करावे एवढंच त्यांना आज सांगतो.
सर, पुण्यात धक्कादायक प्रकरण घडलेलं आहे.
वारीमध्ये जरी संविधानाचं पुस्तक घेऊन जरी डोक्यावर निघाले,
त्या
कोण?
त्याच्या वारीमध्ये जे संविधानाचं पुस्तक घेऊन डोक्यावर निघाल्याचं चित्र काल मनीषा कायंदे मॅडमनी सांगितलं इथे आणि ते वा दुसरे लोक इथे निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह पसरवत आहे असं त्यांचंही म्हणणं होतं. पण संविधानाचं पुस्तक असलं ते चोखामेळा आणि संत तुकारामांची पण गाथा असू शकते असंही काल विपक्षाने.
बघा, मला यातली पूर्ण माहिती नाही. संविधानाचा अपमान कोणीच करणार नाही, करता कामा नये आणि अपमान करणार वक्तव्य होता कामा नये, एवढंच मी म्हणेन.
सर, मीरा भाईंदरमध्ये तणावाची परिस्थिती आहे. marathi हिंदी जो भाषिक वाद आहे तो खूप पेटलेला पाहायला मिळतो. मनसेकडून मारहाण झालेली आहे.
बघा, मराठी भाषा महाराष्ट्रात बोललीच गेली पाहिजे. मराठी भाषेचा अपमान मान्य नाही. मराठीबद्दल सर्व भाषिकांनी सकारात्मकच व्हायला लागेल, किंबहुना शिकावं लागेल, शिकून घ्यावं लागेल असं आमचं मत आहे. पण म्हणून अमराठी माणूस किंवा अमराठी बोलणाऱ्याला चोप देणं हे गैरकृत्य आहे, अयोग्य आहे आणि असे कृत्य कायदा सुव्यवस्थेत मान्य नाही, त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे.
आशीष जी, जिस तरीके से मीरा
एक मिनिट, marathi झालं.
छत्रपती संभाजीनगरमधून बाल सुधारगृहातून 9 मुलींनी पलायन केलेलं आहे. ते व्यवस्थापन त्याच्यावरती टीका केलेलं आहे. सीसीटीव्हीचं बंधन आणलेलं आहे. बाकी गोष्टीची जी स्वतंत्र असतं ते आम्हाला मिळत नाही असा आरोप करून त्यांनी पलायन केलेला आहे. या विरोधात बाल सुधारगृहाच्या व्यवस्थापनावरती काय चौकशी करणार, त्यांच्यावरती सरकारकडून काय कारवाई होणार?
बघा, मला याची पूर्ण माहिती असेपर्यंत मी बोलणं हे योग्य ठरणार नाही. माहिती घेऊन नक्की बोलू.
सर, पुण्यात एक धक्कादायक प्रकरण घडलेलं आहे. एका महिलेवरती अत्याचार घडलेला आहे, ते पण घरामध्ये घुसून तिच्या चेहऱ्यावरती स्प्रे देखील मारला गेलेला आहे आणि यावरून आता विरोधक टीका करतायत की राज्यातली कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे.
पुन्हा एकदा महिलांशी संबंधित विषय हा इतका संवेदनशील आहे, गुन्हा कोणाशी घडो त्याबद्दल कठोर होणंच आवश्यक आहे.
महिलांवरती.
संबंधित प्रसंग मला माहीत नाही, पण राज्य सरकार सर्वसाधारणतः <clears throat> कायदा सुव्यवस्था, गुन्हेगार यावर कठोरच कारवाई करेल.
आशीष जी,
मीरा रोड में जिस तरीके से इस समय marathi और हिंदी विवाद को लेकर वहां स्ट्राइक चल रही है, सरकार के हिंदी भाषा का जो जीआर था उसको स्टे देने के बाद भी मारपीट जैसी घटनाएं हो रही हैं पूरे प्रदेश भर।
देखिए, महाराष्ट्र में marathi का ही महत्व होगा. महाराष्ट्र में marathi बोलनी चाहिए, ये हमारा आग्रह है. अन्य भाषिक भी marathi के साथ है और marathi भाषा के साथ रहने चाहिए, ये हमारी भूमिका है. लेकिन अमराठी व्यक्ति या अमराठी भाषा को अपमानित करना, दंडित करना या मार पिटाई करना, ये भाजपा को मान्य नहीं. कानून सुव्यवस्था चलते समय ऐसे व्यक्तियों पर कार्रवाई होनी चाहिए, हमारी मांग है.
आशीष जी, दूसरी घटना है कि ये तो मीरा रोड थाने में marathi और गैर marathi के बीच झगड़ा होता है, ग्राहक और दुकानदार के बीच. राजन विचारे दोनों को ऑफिस में बुलाते हैं, marathi आदमी से उत्तर भारतीय को पिटवाते हैं, माफी मांगते हैं जबरन. कानून हाथ में लेने क्या सरकार दे रही लोगों को?
कानून व्यवस्था में कोई भी भंग करेगा तो उस व्यक्ति को गुनहगार समझा जाएगा और उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ये हमारी मांग है.
आशीष जी, इस तरीके
व्यापाऱ्यांकडनं बंदचा.
सरकार करेगी कि आपकी सरकार कार्रवाई करेगी कि ये राजन विचारे पूर्व सांसद है, अगर ऐसे लोग पुलिस का काम
से
मुझे उस पर्टिकुलर प्रसंग की जानकारी नहीं, लेकिन जो भी कानून हाथ में लेगा, कानून उसके ऊपर सख्त कार्रवाई करना चाहिए, हमारा कहना है.
नेता.
आशीष जी, उद्धव ठाकरे.